आबा देसाई म्हणजे बघत राहावा असा देखणा, उमदा माणूस. सहा फूट उंची तर नक्की असणार. भरदार अंगयष्टी, गोरापान केशरी रंग. मजबूत ओठांवर सतत मृदू हास्य. लावण्यवतीच्या नाजूक ओठातून दातांच्या पांढऱ्या शुभ्र महिरपीने सजलेलं हसू जणू पाहणाऱ्याला कब्जातच घेत असे. भल्या मोठ्या बंगल्यावर सावली धरणारा हा वटवृक्ष. माणसंच काय, झाडं झुडपं, पक्षी, पानं फुलं पण निवांत नांदत होती. आज तर आबा देसाईचे पाय भुईवर टिकतच नव्हते. गावात सर्कस लागली असती तर आबानं त्यातला हत्ती भाड्यानं आणून गावभर साखर वाटली असती. पांढरा शुभ्र पोशाख, त्यावर राजे घेत असतात तसं भरजरी उपरणं डाव्या हातावर विसावलेलं. भारी अत्तराचा फाया त्यांच्या पावलागणिक सुगंध पसरत चालत राहायचा. आबा म्हणजे दयावंत, कृपावंत. देवाचं दर्शन घ्यावं, मग डोळ्यावर हात ठेवून आबांचं दर्शन घ्यावं अशी गावकऱ्यांची आबावर भक्ती. पंचक्रोशीत आबांना शत्रू नसावा इतका गाव बिनधास्त. आज आबांच्या बंगल्याच्या आवारात गावातील प्रतिष्ठित मंडळी जमली होतीच, पण शेतकरी, कामकरी, रुणाईत पण जमली होती. रिकाम्या हातानं नाही. कुणाच्या हातात फुलं तर कुणाच्या गड्यासोबत फळांची करंडी. शेतातली फळं, भाजीपाला आज आबांच्या आनंदात सगळा गाव सामील झाला होता. घरातून पक्वान्नाचा वास उंबऱ्याशी येऊन आल्या गेल्याचं स्वागत करत होता. बायकांच्या बांगड्यांची किणकिण आणि आनंदी हसू रुंझुनतं बंगल्यावर झिम पोरी झिम म्हणत होतं. घरातून उदाचा, ओव्याचा, उदबत्तीचा, तेलाचा वास फुगड्या घालत होता. कामवाल्या सगळं काम सोडून फुलांच्या माळा गुंफण्यात रमून गेल्या होत्या. गडी माणसं धांदलीत एकमेकांना भिडत होती, हसून गळामिठी मारत होती. आबा देसाईला नातू झाला होता. गेली पाच वर्ष देव पाण्यात होते. दान दक्षिणा, नवस सायास, अंगारे धुपारे, शहरात जाऊन पाहण्यासारखा पैसा खर्च करून मुलीच्या सुनेच्या तपासण्या पण झाल्या होत्या. अष्टविनायकाचे उंबरे झिजून झाले होते. शेवटी देवानं देसायाच्या घराण्याला वारस दिला होता. गोरागोमटा, आईची ओटी भरेल असा चांगला उंचपुरा. म्हातारी आजी संगमरवरी देवघरात चंदनाच्या पाटावर चांदीच्या देव्हाऱ्यासमोर बसून जपमाळ ओढत होती. आज तिला श्रीराम जयरामच्या नावाचा लक्षपुरा करायचा होता. देवानं तिचं साकडं ऐकलं होतं. चांदीच्या तबकातला एक एक चिचोका कमी होत होता. सुमंगलतेने त्यांच्या पदरात पणतू टाकला होता. आता सोन्याची फुलं उधळून पतवंडाचा मुखडा साजूक तुपात पाहायचा होता. चांदीच्या परातीत साजूक तुपाचा पातळ थर, त्यात मागून पडणारा पतवंडाचा गोड चेहरा.